आणि बीडमधल्या डोबरी नदीला देखील पूर आलेला आहे. लिंबारुई गावाचा संपर्क तुटलेला आहे. याशिवाय या भागामध्ये शेतीचं देखील अतोनात नुकसान झालेलं आहे. बीड शहरातील वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. या पावसामुळे डोबरी नदी दुथडी भरून वाहतीये, हीच दृश्य आपण पाहू शकतोय. लिंबारुई परिसरामध्ये देखील पाणीच पाणी झालेलं आहे. मोमीनपुरा हाजरा मस्जिद परिसरामध्ये देखील पाणी घुसलेलं आहे. मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. गेल्या चोवीस तासात प्रचंड असा पाऊस झालेला आहे आणि पुढच्या अठ्ठेचाळीस तासात देखील पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. प्रशासन कामाला लागलेलं आहे. जागोजागी एनडीआरएफच्या टीम आपल्याला पाहायला मिळतात. कुठे कुणी लोक अडकलेले असतील तर त्यांना बाहेर काढण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. मात्र तरी देखील परिसरातील नदीलगतच्या परिसरात राहणाऱ्या लोकांना प्रशासनाने आवाहन केलेलं आहे की उंच भागामध्ये जाऊन सध्या स्थलांतर त्यांनी करावं. वेळोवेळी प्रशासन हवी ती मदत त्यांना करणारच आहे. मात्र अत्यंत भीषण अशी ही दृश्य पावसाची आपण पाहू शकतोय. मराठवाड्यामध्ये एवढा पाऊस झालेला आहे की नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत.
चाय की पत्ती है, चाय की पत्ती. अबे चाय की पत्ती है, डालो पत्ती भी.